सर्व लाडक्या बहिणींनो नमस्कार. आज तुमच्यासाठी एक अतिशय आनंदाची आणि मोठी बातमी घेऊन आलो आहोत. लाडकी बहीण योजनेशी संबंधित मोठी खुशखबर आली आहे. ज्या हप्त्याची तुम्ही इतक्या दिवसांपासून आतुरतेने वाट पाहत होतात, तो हप्ता अखेर सुरू झाला आहे. होय बहिणींनो, आता वाट पाहण्याची वेळ संपली आहे. पुढील काही तासांतच, म्हणजेच अंदाजे 2 तासांच्या आत तुमच्या बँक खात्यात थेट 1500 रुपयांपासून ते 3000 रुपयांचा हप्ता जमा होणार आहे. ही अधिकृत माहिती स्वतः AditiTatkare यांनीच दिली आहे. म्हणून मोबाईलमध्ये बँक मेसेजेसकडे लक्ष ठेवा, कारण कधीही तुमच्या खात्यात पैसे जमा झाल्याचा मेसेज येऊ शकतो. सरकारकडून लाडकी बहीण योजनेअंतर्गत दिला जाणारा हा हप्ता आपल्या सर्व बहिणींसाठी एक मोठं दिलासादायक पाऊल आहे. आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण आणि खात्रीशीर माहिती देणार आहे, जेणेकरून सर्व काही स्पष्टपणे समजेल. या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहे किती बहिणींना पैसे मिळणार आहेत, नेमकी किती रक्कम मिळणार आहे आणि कोणत्या बहिणींना हा लाभ मिळणार नाही. काही बहिणींना या टप्प्यात पैसे मिळणार नाहीत आणि त्यामागे काही ठोस कारणं आहेत, ती कारणंही मी एक एक करून सांगणार आहे. त्याचबरोबर पैसे मिळालेल्या आणि न मिळालेल्या बहिणींची संपूर्ण यादीही दाखवणार आहे. म्हणून हा व्हिडिओ प्रत्येक लाडक्या बहिणीसाठी खूपच महत्त्वाचा आहे. आणखी एक गोष्ट, मंत्री AditiTatkare यांनी नुकतीच केलेली एक मोठी घोषणा, ती देखील मी तुम्हाला सांगणार आहे. ही माहिती प्रत्येक लाभार्थी बहिणीसाठी अत्यंत आवश्यक आहे. म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून कोणतीही महत्त्वाची माहिती तुमच्या नजरेतून सुटू नये. आणि हो बहिणींनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला हेही कळणार आहे की आज किती बहिणींच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत, उद्या किती जणींचे येतील आणि परवा कोणत्या लाभार्थ्यांचे पैसे ट्रान्सफर होणार आहेत. म्हणजे एकूणच लाडकी बहीण योजनेच्या दिवसागणिक संपूर्ण अपडेट माहिती तुम्हाला इथेच मिळणार आहे. बहिणींनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला आज, उद्या किंवा परवा नेमक्या कोणत्या दिवशी तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत याची पूर्ण आणि खात्रीशीर माहिती मिळणार आहे. आता सर्वात आधी एक छोटीशी विनंती, हा व्हिडिओ लगेच लाईक करा, कारण जितक्या जास्त बहिणी हा व्हिडिओ लाईक करतील तितक्या वेगाने ही महत्त्वाची माहिती इतर गरजू महिलांपर्यंत पोहोचेल. लाईक केल्यानंतर खाली कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला हाईप नावाचं एक बटन दिसेल. त्या बटणावर क्लिक करून व्हिडिओला हाईप करा, जेणेकरून हा अपडेट अधिकाधिक लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचेल. आता बहिणींनो, तुमच्या आजूबाजूला शेजारी, नातेवाईक, मैत्रिणी किंवा तुमच्या ओळखीतील इतर लाडक्या बहिणी, त्यांनाही हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण आज आपण जी बातमी सांगत आहोत ती सप्टेंबर महिन्याच्या प्रतीक्षेत असलेल्या हप्त्याशी संबंधित आहे आणि ती खरोखरच आनंदाची बातमी आहे. तुम्ही ज्या हप्त्याची इतक्या दिवसांपासून वाट पाहत होतात तो सप्टेंबर महिन्याचा हप्ता अखेर सुरू झालेला आहे. म्हणून ही अपडेट प्रत्येक बहिणीपर्यंत पोहोचलीच पाहिजे. चला तर मग आता थेट पुढे जाऊया आणि जाणून घेऊया लाडकी बहीण योजनेच्या या नव्या टप्प्याची संपूर्ण आणि खात्रीशीर माहिती.
तर बघा बहिणींनो, आता आपण आलो आहोत लाडकी बहीण योजनेच्या सर्वात ताज्या आणि महत्त्वाच्या अपडेटकडे. अधिकृत माहितीनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सप्टेंबर महिन्याचा हप्ता फक्त काही तासांतच थेट तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. सरकारच्या अधिकृत वेबसाईट आणि सूचनांमधूनही याची पुष्टी करण्यात आलेली आहे. म्हणजे आता प्रतीक्षा संपली आहे, कारण पुढील 2 तासांच्या आतच तुमच्या खात्यात 1500 रुपयांपासून ते 3000 रुपयांचा हप्ता जमा होणार आहे. म्हणून बहिणींनो, आता लगेच तुमचे बँक मेसेजेस तपासा, कारण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या सप्टेंबर महिन्याची मोठी आर्थिक मदत थेट तुमच्या खात्यात पोहोचणार आहे. आता पाहूया कोणत्या बहिणींच्या खात्यात सर्वात आधी पैसे जमा होणार आहेत आणि ज्यांच्या हप्त्यांमध्ये थोडा विलंब आहे त्यामागचा नेमकं कारण काय आहे, हेही समजून घेऊया. आज, उद्या आणि परवा या 3 दिवसात किती बहिणींना हप्ता मिळणार आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये आणि कोणत्या बँकांमार्फत ही रक्कम जमा होणार आहे, याची संपूर्ण आणि अधिकृत माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत राज्यभरातील लाखो लाभार्थी महिलांना एकूण 14 हप्त्यांचा लाभ मिळालेला आहे. या 14 हप्त्यांमधून प्रत्येक बहिणीच्या खात्यात एकूण 21,000 रुपयांची मदत पोहोचलेली आहे. जर प्रत्येक हप्ता 1500 रुपये असा धरला तर ते एकूण 21,000 रुपयांइतके होते. म्हणजे सरकारकडून आत्तापर्यंत 14 वेळा थेट आर्थिक मदत तुमच्या खात्यात जमा झालेली आहे. आता पुढच्या भागात आपण पाहूया सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता कोणत्या जिल्ह्यातील बहिणींना आजच मिळणार आहे, कोणत्या जणींना उद्या मिळेल आणि कोणत्या लाभार्थींना परवा जमा होणार आहे, याची सविस्तर यादी मी पुढे तुम्हाला दाखवणार आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत प्रत्येक लाभार्थीला आत्तापर्यंत एकूण 21,000 रुपयांची मदत मिळालेली आहे. हे 14 हप्त्यांमधून तुमच्या खात्यात जमा झालेला आहे. आता एकदा तपासा आणि खाली कमेंट करून नक्की कळवा, तुम्हाला सर्व 14 हप्ते मिळाले आहेत का आणि एकूण 21,000 रुपये तुमच्या खात्यात जमा झालेत का नाही. ज्यांच्या खात्यात 14वा हप्ता अजून जमा झालेला नाही त्यांच्या कारण काय आहे आणि पुढील रक्कम कधीपर्यंत येणार आहे याचं स्पष्टीकरण आपण पुढे बघूया. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, हा 15वा हप्ता फक्त त्याच बहिणींना मिळणार आहे ज्यांच्या खात्यात 14वा हप्ता यशस्वीरित्या जमा झालेला आहे. म्हणून तुमचं खातं एकदा नीट तपासा आणि पुढच्या अपडेटसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आता बघा, सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याबाबतची मोठी आणि अधिकृत अपडेट अखेर समोर आली आहे. महाराष्ट्र राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री AditiTatkare यांनी नुकतीच एक महत्त्वाची घोषणा केली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सप्टेंबर महिन्याचा सन्मान निधी 10 ऑक्टोबरपासून सुरू झाला आहे. म्हणजेच आजपासूनच लाभार्थी बहिणींच्या बँक खात्यांमध्ये पैसे जमा होऊ लागले आहेत. ही रक्कम पुढील 2 ते 3 दिवसांत सर्व पात्र महिलांच्या आधार लिंक बँक खात्यांमध्ये जमा केली जाणार आहे.
म्हणजे जर तुमचं खातं पात्र असेल आणि तुम्हाला 14वा हप्ता आधीच मिळालेला असेल, तर पुढील काही दिवसांत 15व्या हप्त्याचे 1500 ते 3000 रुपये नक्की दिसतील. आणि हो, ही माहिती मंत्री AditiTatkare यांनी स्वतः दिली असल्यामुळे ती पूर्णपणे अधिकृत आणि खात्रीशीर आहे. म्हणून बहिणींनो, तुमच्या बँक खात्याची नोंदणी आणि आधार लिंकिंग नीट तपासा, जेणेकरून तुमचा 15वा हप्ता कोणत्याही अडचणीशिवाय मिळू शकेल. म्हणजेच आता तुमची प्रतीक्षा खरंच संपली आहे, कारण सप्टेंबर महिन्याचा हप्ता थेट तुमच्या खात्यात पोचतो आहे. आणि बहिणींनो, कदाचित तुमच्यापैकी बऱ्याच जणींच्या खात्यात आधीच पैसे आलेलेही असतील. म्हणून लगेच खाली कमेंट करून सांगा, तुम्हाला SMS किंवा बँक मेसेज आला आहे का नाही. आता बहिणींनो, एक अतिशय महत्त्वाची माहिती लक्षपूर्वक ऐका. महिला आणि बालविकास मंत्री AditiTatkare यांनी ट्विटरवरून एक खास पोस्ट केली आहे. त्यांनी सांगितलंय की लाडकी बहीण योजना ही फक्त आर्थिक मदत नसून राज्यातील सर्व माता आणि भगिनींना सक्षम बनवण्याची एक मोठी मोहीम आहे. आता या मोहिमेला अजून पुढे नेण्यासाठी मंत्र्यांनी सर्व लाभार्थी महिलांना पुढील 2 महिन्यात ई-KYC पूर्ण करण्याचं आवाहन केलं आहे. म्हणजेच स्पष्ट सांगायचं झालं तर, ज्या बहिणी आपली ई-KYC पूर्ण करतील त्यांनाच पुढील हप्त्यांचा लाभ मिळणार आहे. तर अजूनही ज्यांची ई-KYC पूर्ण झालेली नाही, त्या बहिणींनी लवकरात लवकर ही प्रक्रिया पूर्ण करणं खूप गरजेचं आहे. कारण जर ई-KYC पूर्ण झाली नाही तर पुढील हप्ते थांबू शकतात. म्हणून उशीर न करता आजच कामाला लागा बहिणींनो. आता लक्ष द्या, महिला आणि बालविकास विभागाने लाडकी बहीण योजनेसाठी एक अधिकृत ई-KYC website तयार केली आहे. ती वेबसाईट आहे ladkibahin.maharashtra.gov.in. फक्त हीच वेबसाईट वापरायची आहे, कारण इतर कुठल्याही वेबसाईटवर माहिती दिल्यास फसवणुकीचा धोका असू शकतो. या अधिकृत वेबसाईटवर तुम्हाला तुमची संपूर्ण माहिती भरायची आहे, तुमचे आवश्यक डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत आणि त्यानंतर तुमची ई-KYC प्रक्रिया पूर्ण होईल. लक्षात ठेवा, जर तुम्ही चुकीच्या वेबसाईटवर डॉक्युमेंट्स अपलोड केले तर तुमची वैयक्तिक माहिती सुरक्षित राहणार नाही. म्हणून फक्त आणि फक्त ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटवरच ई-KYC पूर्ण करा. आणखी एक महत्त्वाची बाब, ई-KYC प्रक्रियेदरम्यान प्रत्येक लाभार्थी बहिणीची आधारवर पडताळणी अनिवार्य आहे. म्हणजे तुमचं खाते आधारशी लिंक असणं खूप गरजेचं आहे. तर बहिणींनो, लगेचच तुमचं ई-KYC पूर्ण करा, जेणेकरून लाडकी बहीण योजनेचा 15वा हप्ता आणि पुढील सर्व लाभ तुमच्या खात्यात कोणत्याही अडचणीशिवाय जमा होतील. आणखी एक खूप महत्त्वाची माहिती लक्षात ठेवा. यावेळेस ई-KYC करताना फक्त तुमचीच नाही तर तुमच्या पती किंवा वडिलांच्या आधार क्रमांकांची पडताळणीही आवश्यक आहे. होय बहिणींनो, म्हणजेच यावेळी तुम्हाला दोघांचीही KYC प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. आणि हा नियम तुमच्या फायद्यासाठीच आहे, कारण यामुळे तुमचा डेटा सुरक्षित राहील आणि हप्त्यांचा लाभ योग्य आणि पारदर्शक पद्धतीने मिळेल.
आता एकदा खाली कमेंट करून नक्की सांगा, तुम्ही तुमची ई-KYC केली आहे का आणि पती किंवा वडिलांची पडताळणी पूर्ण झाली का नाही?
महिला व बालविकास विभाग म्हणून आम्ही वेगवेगळ्या ज्या काही
आता पुढची गोष्ट फार महत्त्वाची आहे. जर एखाद्या लाभार्थी महिलेने ठरलेल्या वेळेत ई-KYC पूर्ण केली नाही, तर तिचे लाडकी बहीण योजनेचे हप्ते रोखले जाऊ शकतात. मंत्री AditiTatkare यांनी स्वतः सर्व लाभार्थींना आवाहन केलंय की ही प्रक्रिया वेळेत पूर्ण करणं अत्यावश्यक आहे. याच संदर्भात महाराष्ट्र सरकारने 18 सप्टेंबर 2024 रोजी एक अधिकृत सरकारी आदेश जारी केला होता, ज्या त्या संपूर्ण योजनेची आणि ई-KYC प्रक्रियेची माहिती दिलेली आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर भाजप नेतृत्वाखालील सरकारने जुलै 2024मध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली आणि या योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र महिलेला दर महिन्याला 1500 ते 3000 रुपये आर्थिक मदत दिली जाते. पात्र होण्यासाठी महिलेच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असणं आवश्यक आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ई-KYC पूर्ण करणं बंधनकारक आहे. जर ई-KYC केली नाही तर पुढील हप्ते थांबवले जाऊ शकतात. म्हणून बहिणींनो, अजिबात उशीर न करता आजच तुमची ई-KYC पूर्ण करा, जेणेकरून तुमचा 15वा आणि पुढील सर्व हप्ते तुम्हाला वेळेवर मिळतील. आता सांगा बहिणींनो, आजचा हा अपडेट व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? खाली कमेंटमध्ये नक्की लिहा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही आणखी एक मोठी आणि आनंदाची बातमी घेऊन येणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद आणि लक्ष ठेवा, तुमची ई-KYC पूर्ण करणं अतिशय महत्त्वाचं आहे.